काल या कल्याण ग्रामीण विधानसभेतील पिशिवली गाव येथे राहणारे महेश भोईर यांचे चिरंजीव कैवल्य महेश भोईर हे सकाळी सात वाजता शाळेत जात असताना जी दर दिवशी त्या कैवल्य महेश भोईरला सोडण्यासाठी येत असे रिक्षा, या रिक्षावाल्याने सकाळी सात वाजता त्यांचं अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर त्या रिक्षावाल्याने बनाव करून त्याचं अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर त्यांच्या आईला माहिती झाली की बाबा माझा मुलगा अपहरण झालेला. ती आई आणि त्यांचे वडील ताबडतोब मानपाडा पोलीस स्टेशनला सकाळी गेले, केस नोंदवली गेली, पण ती केस मानपाडा पोलीस स्टेशनने अतिशय गुप्तता बाळगली, कुठेही त्याची वाच्यता केली नाही, कारण मुलगा हा आपला सापडला पाहिजे गेलेला. हा सात वर्षाचा बालक अपहरण होतं ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. मग त्या मुलाला काही होऊ नये मग याच्यासाठी गुप्तता पाळण्यात आली, कुठेही याची माहिती दिली गेली नाही. आणि मानपाडा पोलीस स्टेशनच्या सिनियर्स कापदाने साहेब आणि त्याचे संपूर्ण सहकारी यांच्या माध्यमातून साडेतीन ते तीन तासात त्याचा छडा लावला आणि त्या बालाला, त्या मुलाला सुखरूप आईच्या आणि वडिलांच्या हाती सुपूर्द केला आणि त्या ज्यांनी त्याचं अपहरण केलं त्यांना पकडण्यात यश आलं. म्हणून मी काल मानपाडा पोलीस स्टेशनच्या वरिष्ठांना भेटायला गेलो, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेलो, कारण आपण पण पोलिसांना कुठेतरी एक त्यांचं मानसिकता वाढवली पाहिजे की की बाबा तुम्ही चांगलं काम केलं. कारण आपण एक सामाजिकमध्ये काम करत असताना फक्त हे काम करा ते काम करा, पण चांगलं काम केल्यानंतर त्यांचं अभिनंदन पण केलं पाहिजे. या हेतूने मी स्वतः मानपाडा पोलीस स्टेशनला गेलो होतो. आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम होते, ज्येष्ठ शिवसैनिक विवेकजी खामकर होते, सुदामजी जाधव होते, दिनेशजी शिवलकर होते, असे अनेक पदाधिकारी आम्ही तिथे त्यांचा सत्कार करण्यासाठी गेलो, अभिनंदन करण्यासाठी गेलो की मानपाडा पोलीस स्टेशननी अतिशय चोख हाची चांगली कामगिरी या कल्याण डी सी पीचे डी सी पी आपले सन्माननीय अतुलजी झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने केली. त्यामुळे मी शिवसेना पक्षाच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने आणि डोंबिवली शहराच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो.